अंजूर एज्युकेशन सोसायटीचे अंजुर विद्यामंदिरात माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा तसेच गुरुजनांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. तर चला जाऊया भिवंडी तालुक्यातील अंजूर एज्युकेशन सोसायटीच्या विद्यामंदिरामध्ये प्रथमच सन 1991-92च्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी स्नेह मेळावा आयोजित केला होता व तो मोठ्या उत्साहाने पार पडला. शैक्षणिक कार्याबरोबरच सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या प्राध्यापकांच्या आव्हानाला प्रतिसाद देत माजी विद्यार्थ्यांनी विद्यामंदिरात जलशुद्धीकरण प्रकल्पाचे साहित्य भेट दिले. अशा प्रकारच्या सामाजिक उपक्रमामुळे समस्त गुरुजनांपुढे माजी विद्यार्थ्यांनी नवा आदर्श निर्माण केला. अंजूर विद्यामंदिरातील 1991-92 बॅचमधील माजी विद्यार्थ्यांनी शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रात जिल्ह्यामध्ये दबदबा निर्माण केला होता. कालांतराने ठराविक वर्गमित्र वगळता अनेकांचा संपर्क तुटला होता. सध्या माणसे माणसापासून दुरावत चालली आहेत. या धकाधकीच्या जीवनात कोणाला भेटायला वेळ नाही. पूर्वीचा काळ आणि आताचा काळ याच्यामध्ये फार मोठा फरक आहे. परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून काहींनी पुढाकार घेत सर्वांना एका छत्राखाली आणले. यावेळी स्नेहमेळाव्यातील मित्रमैत्रिणींनी जे सामाजिक, राजकीय, व्यवसायात, नोकरीत जे यश संपादन केले त्याबद्दल आपले मनोगत देखील व्यक्त केले.
बालमन आमचं ह्या शाळेमध्ये गेलं आहे. पाचवी ते दहावीपर्यंत आम्ही सर्व विद्यार्थी या शाळेमध्ये शिकलेलो आहोत. आयुष्यामध्ये शिकण्यासाठी ज्या ज्या गोष्टीची गरज होती त्या त्यावेळेला भेटत होतं आणि म्हणून आज सगळे आम्ही व्यवस्थित शिस्तावर आहोत. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंद आहे, सौख्य आहे. प्रत्येकाचं कुटुंब हा सुखाने भरलेला आहे. आणि दहावीपर्यंत आम्ही जे जे शिकलो तेच आमच्या आयुष्यामध्ये आज वाट्याला आलं आहे, तेच आम्हाला आज उपयोगी येते. आम्ही या निमित्ताने सर्व शिक्षकांचा आभार व्यक्त करतो, त्यांचं कृतज्ञ व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आम्हाला जे जे शिक्षक त्यावेळेला होते ते सर्व शिक्षकांना आम्ही या ठिकाणी आज सन्मानित केलेलं आहे आणि ह्या आमच्या आयुष्यामधला खूप मोलाचा क्षण ठरला आहे आज.
नेमकं काय आपल्याला कशा प्रकारे आपल्याला वाटत आहे?
आयुष्यामध्ये मैत्री हा खूप मोठा घटक आहे आणि ह्या मोठ्या घटकासाठीच ही मैत्री आज आम्ही दाखवलेली आहे. आणि पुढच्या पिढीसाठी असेल किंवा आमच्या नंतरच्या ज्या बॅच असतील त्या बॅचसाठी आम्ही एक संदेश देऊन जातो आहे का असे तुम्ही एकत्र या, तुम्ही शाळेसाठी काहीतरी करा. कारण ज्या जीवनामध्ये जे मुख्य घटनावल असते ती घटनावल या शाळेमध्ये घडलेली तुमची आहे, त्याच्यासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे. कारण केल्याने होय तर आधी केलेच पाहिजे आणि आपलं कर्तृत्व या ठिकाणी सिद्ध करता येईल. कारण जोपर्यंत कर्तृत्व करता येईल, कर्तव्य आहे जोपर्यंत कर्तृत्व करता येईल. आणि हे आता वय आहे का 50-60पर्यंत आम्ही जर करू शकतो तर हे आता कर्तृत्वाचं वय आहे, त्याच्यात आम्ही कर्तव्य पूर्ण केलं पाहिजे असं मला प्रत्येकाला वाटतं.
एक विशेष सांगतोय, खरं म्हणजे आताची जी न्यू जनरेशन आहे, आताची जी विद्यार्थी आहे, यांच्यामधला नम्रपणा हा व्हॉट्सअप, फेसबुक, मल्टीमीडियाने हिसकावून घेतला आहे. पण 10 वर्षापूर्वीचे जे विद्यार्थी आहेत ते आजही कुठेही कितीही मोठ्या गर्दीत दिसू दे, ते पायाला नतमस्तक मस्तक होतात. खरं म्हणजे त्याच्यातच आमचं मन भरून येते की कुठेतरी ही जी घडवलेली चिमणी पाखरं आहेत ही उबदार छायेखाली येतात. अतिशय सुंदर असं त्यावेळेचं वातावरण असतं. पण आताचं मात्र थोडंसं वेगळं झालेलं आहे आणि आताचं जे वागणं वगैरे विद्यार्थ्यांचं आहे हे अतिशय वेगळ्या पद्धतीने, ऍक्च्युली ते मम्मी डॅडीला सुद्धा मानायला तयार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण या अगोदरचे खरोखर विद्यार्थी कोलायट होते. आणि आज रुपेशने सांगितलं की जी शाळा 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 असते, शाळा शाळा असते. बघा, आपण या मोडक्या तुडक्या शाळेतूनच आज पुढे आलोय, नाही का? पण एक लक्षात ठेवा, आज या मोडक्या तुडक्या शाळेतून एक व्हॉट्सअपला नेहमी कमेंट्स फिरते की मोडकळीस आलेल्या माझ्या मराठी शाळेने इंग्रजी मीडियमच्या शाळेच्या माझ्या विद्यार्थ्यांची फी भरायला मला लायक केलं, त्याबद्दल त्या मराठी मीडियमच्या माझ्या शाळेला नतमस्तक. आज खरोखरच मला आनंद झाला आणि ही अनेक वर्षाची जी चिमणी पाखरं किती दूर दूर उडाली तरी सुद्धा ही चिमणी पाखरं मात्र 100% घरट्यात येणारच. हा.
असा कार्यक्रम झालेला आहे. माझ्या कधी ध्यानीमनीही नव्हतं की असा कार्यक्रम कोणी आयोजित करेल आणि अशा प्रसंगी आमच्यासारख्याला येण्याची संधी मिळेल. कारण अशामुळे काय होतं, आपली नाती घट्ट होतात. ज्या आपल्या अडीअडचणी असतात त्या आपण सोडवतो, त्यातून पुढचा मार्ग काढतो, पुढच्या पिढीला मार्ग दाखवतो आणि त्यातूनच शाळेची उज्ज्वल वाट निर्माण होत असते असं मला वाटतं आहे. Thank you. असं पाहिलं तर ही पिढीमधलं अंतर आहे. 25 वर्षापूर्वी जसं आम्ही शिकवलं तसं आता शिकवू शकत नाही. जनरेशन गॅप जी झालेली आहे, नंतर टेक्निकल प्रॉब्लेम बरेचसे डेव्हलप झालेले आहेत, कॉम्प्युटर आलेलं आहे, नंतर आयपॅड वगैरे आलेले आहेत. पूर्वीचं कसं होतं, पाठांतर पद्धती होती, छडी देऊन विद्यार्थ्याकडून घोकून घेतलं जात होतं. आता तशी पद्धत वापरून चालणार नाही. मुलाला प्रेमाने शिकवावं लागेल. त्याच्या काही अडचणी असतील तर आपण त्याचा मित्र म्हणून त्याला सहकार्य करावं लागेल. केवळ एक शिक्षक म्हणून नाही, तर त्याचा मित्र, त्याचे आई वडील अशी आपली भूमिका असावी लागेल. पहिल्याने आम्ही आल्यानंतर विद्यार्थी आमच्यासमोर नतमस्तक झाले, त्यांनी साष्टांग नमस्कार घातला, त्यामुळेच आमचं मन भरून आलं आणि त्या शिक्षकाबद्दल त्यांना जो आदर वाटतो तो त्यातून व्यक्त झालेला आहे असं मला वाटतं.
माझ्या या सेवेच्या काळामध्ये 1986पासून ते आत्तापर्यंत हा कार्यक्रम पहिल्यांदाच होतो आहे आणि अतिशय नियोजनबद्धपणे कार्यक्रम त्यांनी केला. त्याचबरोबर आम्ही दिलेले जे काही संस्कार आहेत ते त्यांच्या अंगी पूर्णपणे बांधलेले दिसले आणि त्यांच्या अनुभवातून त्यांनी शाळेप्रती असलेलं ऋण त्यांनी व्यक्त केलं. ह्याच्यातूनच आम्ही त्यांना जे काही शिक्षण दिलं त्याची आम्हाला पोहोचपावती मिळाली असं मला वाटतं.
गेली 3 वर्ष आम्ही 91-92ची 10वीची बॅच एकत्र जमावी, या वटवृक्षाच्या छायेमध्ये आम्ही यावं आणि या शाळेचं आपण काहीतरी देणं लागतो. इथल्या शाळेची गैरसोय आमचे राजेश अंजूरचे राजेश पाटील, जितेंद्र डाकी असे बरेचसे आमचे विद्यार्थी या ठिकाणी येऊन गेले आणि या शाळेत काय पाहिजे हे आपण काहीतरी दिलं पाहिजे या उद्देशाने आमचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार झाला आणि त्या उद्देशाने आम्ही या ठिकाणी शाळेला वॉटर फिल्टर हे दिलेलं आहे. आणि खरोखरच आमच्या पाठीमागे जे आमचे गुरुवर्य बसले होते त्या गुरुवर्यांच्या आशीर्वादामुळे आज आम्ही इथपर्यंत प्रगती करू शकलो. आमच्यापैकी काही, मी स्वतः शिक्षक आहे, काही डॉक्टर, वकील, इंजिनियर मोठमोठ्या पदांवर कार्यरत आहेत, त्या पूर्ण श्रेय या गुरुवर्यांना जाते.
आज आम्ही इथे म्हणजे जमलो आहे ते म्हणजे सोशल मीडिया ह्या ह्या माध्यमाने आम्ही सर्वजण एकत्र आलो. अगोदर त्याचे आभार म्हणजे व्हॉट्सअपच्या ह्याच्याने आम्ही सर्व एकत्र आलो. आणि आजचा हा क्षण आम्ही म्हणजे 2 वर्षापासून जो आम्ही प्रयत्न करत होतो की आपण एक कार्यक्रम आपल्या स्कूलमध्ये म्हणजे साजरा करूया, म्हणजे भेटूया, सगळेजण स्नेहसंमेलन करूया. तो दिवस आजचा आम्ही आणि खूप आज आनंद वाटतो आम्हाला की सगळे मित्रमैत्रिणी आम्ही एकत्र आलो आणि प्रत्येकाने प्रत्येकाचं मत म्हणजे जे आयुष्यात ज्या काही जे आपल्याविषयी जे सांगितलं त्याबद्दल म्हणजे खूप प्रत्येकाचं मनोगत म्हणजे त्यांनी जे सांगितलं प्रत्येकाविषयी ते ऐकून फार आनंद झाला. आणि आमचे जे शिक्षक जे आम्हाला होते त्यावेळेस त्यांनाही इथे बोलून आम्ही त्यांचा सन्मान त्यांचा केला. आणि त्यांचे जास्त आम्ही आभारी आहोत की ते आमच्या म्हणजे एका विनंतीला म्हणजे मान देऊन ते हजर राहिले, त्याबद्दल मी सगळ्या शिक्षकांचे आभारी आहे. आणि हा जो कार्यक्रम जो आमच्या मित्रांनी जो आयोजन केलं या कार्यक्रमाचं, तर त्या मित्रांचे सुद्धा मी.